आणि आता तर पट्टात लावून चाललोय मराठ्यासाठी, पण हटतच नाही आता. ते म्हणजे कमराला काय झालं, म्हणलं काय नाही झालं, तुला काय करायचं माझ्या कमराला काय होतं, आरक्षण दे चल. फक्त शरीर मला आता साथ देत नाही, कारण एका महिन्यात 26 दिवस उपोषण झालेलं आहे माझं. मला गाडीत कवाशिक झोप लागते सुद्धा माहित होत नाही. त्यामुळे मायबाप माझं शरीर नाही साथ देत मला, तरीही मी एक इंच सुद्धा या मराठा समाजाच्या लेकराचं मोठं व्हावं म्हणून मागा नाही सारखं. जेव्हा त्याच्या मागा लागलो, अरे ते म्हणले बेकार आहे, बारीक दिसतंय फक्त. आणि आता तर पट्टात लावून चाललोय मराठ्यासाठी, पण हटतच नाही आता. ते म्हणजे कमराला काय झालं, म्हणलं काय नाही झालं, तुला काय करायचं माझ्या कमराला काय होतं, आरक्षण दे चल. मी माझं जीवन या समाजासाठी अर्पण केलं, मी मरायला कुठे भेतोय? आणि जे मरायला भेटते ते मराठे कसले, आणि लढायला भेट मराठे कधीच नाही. फक्त शरीर मला आता साथ देत नाही, कारण एका महिन्यात 26 दिवस उपोषण झालेलं आहे माझं, एक 17 दिवस आणि एक 9 दिवस. त्यामुळे मायबाप माझं शरीर नाही साथ देत मला, तरीही मी एक इंच सुद्धा या मराठा समाजाच्या लेकराचं मोठं व्हावं म्हणून मागा नाही सारखं. मला गाडीत कवाशिक झोप लागते सुद्धा माहित होत नाही, आणि झोप जर नाही लागायला लागली तर 4-4 वाजेपर्यंत जागा आहे. मी माझ्या मायबाप समाजाच्या दारात पहाटे 5 वाजता सुद्धा जातो आणि त्यांना जागा करतो. अशी संधी पुन्हा येणार नाही आता जागेवर. तुम्हाला सुद्धा माझ्या हात जोडून विनंती, तुम्ही इतक्या विराट संख्येने इथं जमलात, आम्ही मुंबईच्या दिशेनं तुमच्या बळावर चाललो. पाठीमागं बारकाईनं लक्ष ठेवा. तुमचे पोरं 500-600 किलोमीटरवर आरक्षणाची मागणी मागण्यासाठी चालले. पाठीमागं ते आरक्षण 50% वर आहे आणि आपल्या नोंदी मिळालेलं आरक्षण हे 50% आत ओबीसी आरक्षण आहे. मग हे का देत नाहीत हे विचारायला आम्ही मुंबईला चाललो. जावा का? सगळ्याला आरक्षण पाहिजे तुम्हाला? हात वर करून सांगा बरं. हा बाबा बाबा बाबा, इतके हात वर केले म्हणजे सरकारचा कार्यक्रमच माझ्या मागे दिसतो. बाकी तुम्ही बाकीच्यांचा विचार नका करू आता, बाकीच्यांचा विचार नका करू आता. बाकीच्यांचा कार्यक्रम उलटा सुलटा मी राईट केलाय तुमच्या जीवावर, मग घेतले जाणार नाही तर चेंबर मध्ये वाचन होणार. पाठीमाग 5 मे 2021 रोजी दिलेल्या निकालाचं फक्त वाचन, अहवाल वाचला जाणार नाही. मग मराठ्यांचं आरक्षण ठिकाण कसं? आम्ही त्यांना एवढंच विचारलं, ओपन कोर्टात हिअरिंग होणार आहे का? तर मराठ्यांना ती उतरावी लागेल तुम्हाला आजच सांगून जातो. आणि मराठ्यांच्या नादी लागणं एवढं सोपं नाही.
बघितलं, या राज्यात तरी मराठ्यांच्या नादी लागायचं म्हणलं आणि मराठ्यांच्या डोक्यात जर एखादा माणूस बसला त्याला आयुष्यभर मराठे बोलायला लागू देत नाहीत, आयुष्यभर. आता ही लढाई जिंकायची, ही शेवटची आरपारची लढाई. तुम्ही असताल त्या ठिकाणी, तुम्ही असताल त्या कामात, तुमच्या कानावर जर पडलं मुंबईकर गेलेल्या पोरांना काही त्रास व्हायला लागला तर हातातले कामं टाकून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांनी रस्त्यावर उभा राहा, न्याय मिळेपर्यंत त्या पोरांच्या पाठीशी उभा राहा. आम्हाला किती त्रास झाला, सरकारनं आमच्या छातीवर गोळ्या जरी घातल्या तरी तुम्हाला शब्द देतो, हा Manoj jarange तुमचा मुलगा गोळ्या जरी लागला तरी एक इंच माग हटणार नाही. मी माझ्या जीवाची पर्वा करत नाही, कारण हा समाज माझा कुटुंब आहे आणि या समाजानं सुद्धा मला मुलगा मानलाय. त्यामुळे माझ्या कुटुंब सुद्धा बाजूला सरून आज 5 महिने झाले मी घराला सुद्धा शिवलो नाही आणि मराठ्यांना आरक्षण मिळून दिवस तर घराला शिवणार सुद्धा. कुठेतरी आपल्याला कठोर भूमिका घ्यावी लागणार आहे, कुठेतरी या समाजाची प्रगती करण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागणार आहे. पहिल्या दिवशी जी ताकद होती तीच आपल्याला शेवटपर्यंत ठेवावी लागणार आहे. आतापर्यंत या राज्यात आणि देशात इतका वेळ सरकारला कोणीच दिला नसेल. आपल्या मराठा समाजानं सरकारला आतापर्यंत 7 महिने वेळ दिला, आणखीन मराठ्याने द्यायचा किती दिवस? साधा आणि सोपा प्रश्न आहे. 54 लाख नोंदी सरकारने सापडलेल्या, देणार कोण? सरकार. नोंदी सापडणार कोण? सरकार. मग अडचण काय? त्याच्या परिवाराला दिल्या पाहिजेत, तो तर कायदाच सांगतो त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला दिलं पाहिजे.